मी गंगाधर कदम, Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. पत्रकार राजू दराडे यांना रेती चोरट्याने जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय किनवट येथे निवेदन सादर. या संदर्भात माहूर पोलिसात तक्रार दाखल. उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी करण्याची मागणी. युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर किनवट. श्री क्षेत्र माहूरगड येथील पैनगंगा नदी पात्रात व्रत संकलन करण्यासाठी गेलेल्या राजू दराडे या पत्रकारास जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल माननीय नामदार श्री मुख्यमंत्री साहेब यांना उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय किनवट मार्फत निवेदन दिनांक आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करण्यात आले. माहूर येथील पत्रकार व युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे यांना एका रेती चोरट्याने अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. नांदेड जिल्ह्यातील माहूर हे रेती चोरट्याचे चोरट्यांचे केंद्रच बनले आहे. संपूर्ण माहूर तालुक्यामध्ये लांजी, तोलेवाडी, नेर, टाकळी, पडसा, गोकुळ, हडसणी, हिंगणी, दिगडी, कुपटी, साकूर या सर्व ठिकाणी पैनगंगा नदी पात्रात अवैध रेती उत्खनन खूप मोठ्या प्रमाणात होते आणि हे सर्व माहूर येथील व तहसीलदारांना हाताशी धरून हे रेती चोर उत्खनन करतात.
महसूल प्रशासन.
मागे काही दिवसापूर्वी माहूर तालुक्याला लागूनच विदर्भात रेती चोरट्याकडून गोळीबार करण्यात आला. तालुक्यातील प्रत्येक रेती चोरट्यावर भरपूर असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. दिवस रात्र तालुक्यात रेती चोरट्याने धुमाकूळ माजवला आहे. राजू दराडे या पत्रकारास धमकी देणाऱ्या प्रवीण चोले या चोरट्यावर माहूर पोलीस स्टेशन येथे दिनांक चोवीस जानेवारी रोजी भादवी तीनशे एकावन्न चार दाखल करण्यात आला. त्याच्यावर याआधी भादवी तीनशे बावन्न, चारशे वीस, तीनशे एकोणऐंशी असे गुन्हे दाखल आहेत. या रेती चोरट्यांनी संपूर्ण तालुक्यात दहशत पसरली आहे. रात्रभर माहूर शहरात येथे रेतीने भरून असलेले टिप्पर शहरात फिरतात. याचे पुरावे शहरालगत असलेल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये मिळेल. अशा रेती चोरट्याकडून पत्रकारांना धमकी दे-, देणे ही गंभीर बाब आहे. याचा निषेध युवा ग्रामीण पत्रकार संघटनेकडून संपूर्ण देशभरात केला जाईल. याही आधी माहूर महसूल प्रशासनाला झोपेतून जाग येण्यासाठी वारंवार युवा ग्रामीण पत्रकार संघटनेमार्फत कळविल्यानंतर रेतीसाठे जप्त करतात, हे अत्यंत गंभीर बाब आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीची गंभीर दखल घेऊन माहूर येथील तहसीलदारांची बदली करून या रेती तस्करावर योग्य ती कार्यवाही करावी कारवाई झाली पाहिजे. माहूर तालुक्यातील परिस्थिती पाहता माहूरचे तहसीलदार रेती तस्करी करणाऱ्यावर योग्य ती कार्यवाही करणे तर सोडा, पण दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. अशामुळे रेती तस्करी करणारे जणू काही आपणच मालक असल्याचे घाटावर पत्रकारांना सुद्धा न जुमानता त्यांच्यावर शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, कायदा हातात घेणे हे संविधानावर गदा आणण्यासारखी गोष्ट घडत असल्यामुळे संपूर्ण रेती घाट हे माहूर तालुक्यातील गोल गोरगरीब जनतेला घरकुल धारकांसाठी मिळेल का, हाच प्रश्न उभा होतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या गंभीर प्रकरणावर एक निशेष एक विशेष समिती नेमून कुणालाही जीवितहानी होण्यापासून वाचवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे व भविष्यात रेती घाटाचा लिलाव झाल्यावर ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून लक्ष असावे, जेणेकरून अवैध रेती विकणाऱ्यावर आळा बसेल. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर किनवट तर्फे उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय किनवट येथे निवेदन देऊन प्रतिलिपी म्हणून नंबर एक मा माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय पालकमंत्री साहेब नांदेड, माननीय मुख्य सचिव मंत्रालय महाराष्ट्र राज्य, माननीय विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर, माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड, माननीय पोलीस अधीक्षक साहेब नांदेड यांना सादर करण्यात आले.